डोंबिवली शहरामध्ये गेल्या 1.5 वर्षापासून रहिवाशांच्या घरात महानगर गॅस पुरवठासाठी पाईपलाईन टाकून ठेवले आहेत, परंतु अजून गॅस पुरवठा होत नाही. सदर प्रलंबित कामाचा आढावा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जिल्हाप्रमुख दिपेश म्हात्रे यांनी घेतला व एक महिन्यात लोकांचे घरापर्यंत सेवा पुरवली जाणार असल्याचं महानगर गॅसकडनं आश्वासन देण्यात आले.
गेल्या 1.5 वर्षापासनं डोंबिवली शहरामध्ये महानगर गॅसची लाईन आहे, लोकांच्या घरामध्ये डोमेस्टिक लाईन टाकून ठेवलेलं आहे, परंतु अजूनपर्यंत डोंबिवली पश्चिम येथे लोकांच्या घरामध्ये गॅस लाईनद्वारे गॅस आलेला नाही. त्याच्यासाठी आज आम्ही शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून इथे आज पाहणी केलेली आहे आणि महानगर गॅसकडनं आश्वासन मिळालं आहे की येत्या महिन्याभरामध्ये लोकांच्या डोंबिवली पश्चिममध्ये विशेषतः लोकांच्या घरामध्ये गॅस पोहोचवण्याचं काम ते पूर्ण करतील आणि लोकांना गॅस मिळू शकेल. या आश्वासनानंतर आमचे सर्व पदाधिकारी आम्ही आश्वस्त आहे की महानगर गॅसच्या माध्यमातून येत्या महिन्याभरामध्ये तरी डोंबिवलीमधील रहिवाशांच्या घरी गॅस पोचू शकेल, याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि येत्या काळामध्ये या गॅस लाईन डोंबिवली वेस्टला आल्यामुळे महिलांना विशेषतः मोठ्या प्रमाणात फायदा होईल.